ह्या दोन सीटा इथे तिथे, पण आपला शत्रू कॉमन आहे, आपला वैचारिक शत्रू कॉमन आहे असं म्हटल्यावरती आपण एकत्र आलं पाहिजे, असं त्यांचंही मत असेल आणि आमचं तर मत आहेच. आपण आंबेडकरांना बाजूला करून निवडणूक लढवू नये या विचाराचे आमचे सगळे महाराष्ट्रातले कार्यकर्ते आहेत. कारण का शेवटी दलित, शोषित, अल्पसंख्याक या सगळ्यांचा प्रश्न आहे. प्रश्न महाराष्ट्राच्या अस्तित्वाचा आहे. कारण महाराष्ट्राला सर्वात जास्त इजा झाली आहे. ज्या पद्धतीने केंद्राचा वापर करून सरकार पाडण्यात आलं, ज्या पद्धतीने केंद्राचा वापर करून पक्ष फोडण्यात आले, त्यामुळे सर्वात मोठी इजा ही महाराष्ट्राच्या स्वत्वाला झालेली आहे.
जर प्रकाश आंबेडकर 9 तारखेला प्रस्ताव देणार आहेत तर मग आज 48 जागा ज्या आहेत त्या 48 या तुमच्या तीनही पक्षातल्या 48 जागांवर चर्चा झालेली आहे.
हो, आमची 48 जागांवर चर्चा झालेली आहे.
उमेदवार निश्चिती पण बऱ्यापैकी झाली आहे.
त्यांनी आजही जागांची काही मागणी ठेवली नाही, आम्ही त्यांना सांगितलेलं आहे त्या 9 तारखेला ते जागांची मागणी फायनल करतील.
17 जागांचा प्रस्ताव दिला असं काही?
की निवडणुकीपूर्वी किंवा निवडणुकीनंतर भाजपसोबत युती करणार नाही याचा हमीपत्र.
मला आता सर्व शांत बसा, मला एक अतिशय साधी गोष्ट समजायची आहे. गेले 5-7 वर्ष जेव्हापासून 2014ला आम्ही विरोधी पक्षात गेलो तेव्हा आमच्या पक्षातले काही नेते पहिल्यांदा अलिबागला जेव्हा बैठक झाली पक्षाची 2014ला, तेव्हाच सांगत होते की आपण BJP बरोबर जाऊया. माझ्यासारखी काही लोक होती त्यांनी तेव्हा विरोध केला की तुम्ही सत्ता नाही म्हटल्यावर वैचारिक लिलाव करता का शरद पवार साहेबांचा? असा वैचारिक लिलाव तुम्हाला करता येणार नाही आणि सत्तेशिवाय तुम्ही जगूच शकत नाही, असं चित्र महाराष्ट्राला नेऊ नका. आणि शरद पवार काही आयुष्यभर सत्तेत राहिले नाहीत.